चाना मुना खाय आणलाय तर तुम्ही काय बघत नाही बाय भाकरीला.
अरे मीठ टाकलं नाही भाजीत.
मग तुमची जीवच चवदार झाली या. मी येताना खाऊन आले भाकरी माहिती का?
खरंच नाही म्हणा.
तुम्ही नुसता तेलाचा चटका मारला असेल वरच्या वरी, म्हणून तुम्हाला मीठ लागलं नसेल.
काय झालंय काय माहिती.
म्हणजे बिला का ते आणि फुसकणीच खाल्ले म्हणून तसं वाटलं.
अरे शेंगात सुद्धा नाही रे मीठ.
शेंगात मीठ असतं काय?
हाय हाय रे.
मीठ आहे नाही तर कसं आहे? म्हणजे मी खाल्लं की तुम्हाला चव लागते होय.
वरच्या वर खाल्ल्या मला लागलं नाही काय की.
असं हलवायचं.
अरे नुसतं तेलच दिसायला त्याच्यात.
तेल नाही टाकलं तिकडून, आता तेल नाही टाकलं.
आणि हित का असते का देव वाटायची पाळी
होतं का त्या खाट्यात पाणी?
होतं की.
पाणी जनावर प्यापुरतं होतं. ह्याला कवाचे पाणी पाहतात?
त्यांना पाजलं की
कवा?
खालून आणून असं इकडून इकडं आलो की पाणी घेऊन.
म्हणजे मी यायच्या अगोदर खाली पाणी पाजायला गेलो म्हणा इकडं.
तू यायच्या आधी खाली जाऊन पाणी पाजलं, तिकडून तसं वरी आलो.
हां, जनावर लावली की लगेच मी आले.
तो जनावर तिथं
मग आता त्या तिथून निघले होते का? तिथून मी तुम्हाला बघते, तुम्ही तिथून होत वरच्या पडीवर.
नाही, त्या आधी आणून पाणी पाजून आणलं की तिकडं. मला वाटतं वाटायला जाशील तो.
आता होईन का? आता
आता भेळच झाली.
आता आता तेल लागेल का त्याला? खबर आता पोट भरून. मला तर वाटलं मला भांडतात काय की तुम्ही भाकर इतकी उशिरा घेऊन आलीत म्हणून.
नाही बाबा, कशाला भांडावं.
असं म्हणायला
कणीस खाल्ल्यावर पोट भरलं बाबा. हो का, अर्ध कणीस तिच्यातच आहे अजून. हो ना.
मला द्यायचं नव्हतं म्हणून तुम्ही खिशात
नाही बाबा, नाही देणार ना, खायचं खाय बाबा.
मोडा
आता कशाला मोडा, इतकं इतकं कसं मोडणार ते?
मोडा
कुऱ्हाडीने तोडावं लागेल.
थोडा
दे.
तुम्हाला इतकंच काय
ठीक आहे माझं बाजार.
वा.
ते बी नका म्हणाले.
नग म्हणत नाही.
काय
140 रुपयाची बाटली ती.
ही
हो,
ही भरून सुद्धा मला चान्स दिला नाही पाहिजे, मला वडीतच आणलं पाहिजे.
मग तेच म्हणाले ना, 140 रुपयाची बाटली घेऊन तिला कोणी पित नाही काय नाही, तरी तुम्ही ती आणायला लावली नुसती पाणी पिण्यामुळं डोंगराला आल्यावर. आणि त्या पाणी इथं आल्यावर डोंगराला तुम्ही त्या पाणी सगळे आणलं नाही.
अरे बैलानं वडीतच आणलं त्या नाही बैलानं. म्हणलं हातातून सुटलं पळत म्हणलं.
त्यांना काय माहिती डोंगर इकडे यायचं म्हणून.
हां, नाकात वारं शिरलं होतं, नुसतं फुसफुसत करायला होते.
पण त्यांना काय माहिती डोंगर आहे म्हणून इकडं.
आता डोंगरावर आल्यावर कळूनच की त्यांना डोंगर आहे का नाही ते.
हो, पण वाट कशी माहिती म्हणते ना नवीन होते ना.
ते जुने बैल होते की पुढं.
हां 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 बरोबर आहे, बरोबर आहे.
ते काय कमी खतरा खतरा आहेत की ते.
ते चलत येतं खाना खाना.
एकदा वाटायला लागले की सण थोडं सोन्या त्याच्या मागं म्हैस, त्याच्या मागं उद्या नाही तिथून लावले पांदे पांदे नाही हां हे त्यांच्या मागं.
हे तर हे बैल त्यांच्या मागे चलत, ह्यांच्या मागे चालण्यासाठी ती आणले ते. मग त्यांच्या मागे त्यांना चालायचं म्हणजे कसं व्हायचं?
नाही आता इथं चलते ना, गाडीला चलते ना पुढं, त्याला काय झालं नाही त्याला.
काय माहिती काय होतं दिवाला लागत.
दिवा लागतो का इजतो काय माहिती. हम्म? दिवस आहे.
बसा की तरी ना खाली सरजा, आय सरजा, ते डोंगरावर बघतोय.
एखादा वाघ येईल.
मग लगेच झाडावर येणार.
वाघ झाडा बी होतो बाबा. झाडा येंग त्याला झाडा येंगा येत नाही का? बघितलं नाही का टीव्ही मध्ये झाडा येंग तुझी?
ते चिता असतोय.
नाही, चित्ता बी आहे आणि हे बी आहे, वाघ बी येंगतोय. गेल्या वर्षी काही सुटले होते ना वाटतं चित्ता. दिसल्या झाड बी कळायचं नाही कुठं आहे ते.
माझा नवरा इथं आहे, कुरडीचा दांडा इथं आहे, वाघाला कुरडीच्या दांड्यातच माझा नवरा बटका पाडीन, मग नाही का जमणार?
कुऱ्हाड गवसली पाहिजे टायमाला.
हे काय?
आहे का? चित्ता दिसला गुडघा हाणून घ्यायची. ठो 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 वरडायचं.
भूक लागली नव्हती तुम्हाला?
हं?
भूक लागली नव्हती?
लागली होती, कसं पाणी पाणी झालं बघ. अर्ध कणीस खाल्लं.
पाणी प्याला.
गडगडा पाणी पिलं, कसं घामच आला होता. भाई ह्यांच्यावर आपणच खायची पाळी आली गवत आता.
तुम्ही खा. लय डोंगराला माझे बैल वगैरे खान खाना खाते, खा.
आजच्या दिवस नाही खाल्ले, उद्या खाते ना, टाकायचंच नाही काय.
खायची टाका तरी.
आणि कोण टाकणार आहे? खायची ना, कुठून आणायची? इथं नाही खायचं. ते बघून पहिले बैल खाऊन पाणी पिऊन बम बसले तिकडं म्हैस ते बैल.
खाली ठेवले त्यांना?
नंतर मागं तरी मी बेजार आहे बाबा.
खाली ठेवले का वरी आणली त्यांना?
ते बसले की सपायचं.
त्या पटांगणात पटीला.
असं बसलं तरी येड्यात काढायले ते. टाकले बांधून झोपलं निवांत.
एवढं गवतात.
नाही, ते एक टांप होतं ते वरचं. तिथं बांधले, तळ दिली लांबून, म्हणलं बसा. मग कसं तरी खाल्लं थोडं. नवीन आहे तर माहिती नाही त्यांना.
तुम्ही असं करून दाखवायचं असं गवत का
<laughs>
त्यांना खाऊन दाखवायचं बैलाला.
मी काय बैल आहे होय?
मग त्यांना खाऊन दाखवायचं.
काय खाऊन दाखवा?
असं खावं लागतं म्हणायचं गवत. तुम्हाला डोंगराला असं गवत खावं लागतं म्हणून.
त्यासारखे विचार पाहिजे.
माझ्यासारखं विचार काय, मी दाखवलं असं खाऊन.
कुऱ्हाड सुद्धा आणायची विसरले. म्हणलं संग असावा. परवा ह्या इथून एक डुकर निघालं, कुतूर लागलं माग. जे डुकर फिरलं त्याचं आतडच बाहेर.
मग कुत्र्याच्या
आईला म्हणलं आता कुत्र्याचं एका मिनिटातच मारलं त्यानं.
कवा काल?
काल नाही, गेल्या वर्षी.
हं.
महागारी फिरलं ना, अवघड होता असला, अवघड्यातच गवसलं कुत्रं.
मला वाटलं का आता मी भाकरच घेऊन येत होती उद्या तुम्हाला.
आता नाही, <laughs> आता नाही. शेळ्या मग ह्यांना नाही दिसले.
पण यंदा कुठं दिसत नाही.
असते ना कुठं कुठं.
ऊसामध्ये गेले असतील खाली.
ऊस नाही तर लय आता नेले यंदा कापसाचे बी. बोंड खायला जाते.
हां हां, ऊस खातात तिथं, ऊस मका.
बोंड बिले खाते तर चाव चाव चाबलं चाबलं फेकते. आता हिथं ऊस कोणाचाच नाही, ते एकच आहे बाबा डामचा.
कोणचा
ते
दाम काय काय ह्याकडे त्याकडे जाऊन तिथं
तेवढ्या ऊसात किती लापणार आहे ते? हे एक करंट टाकलं की खालास.
असले तर.
असली तर सगळं ऊस खलास काढून चट काढून टाकला. आता तळं भरले आता यंदा बघ, यंदा बघ कसं लागली होत्यात खन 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 खन.
बरं यंदा तर
तिकून आलो लईच काम.
दिवाळीत कापसा निघाली की बघा सुरू.
दिवाळीत लागून चालू होतात कापसाला. खाना खाना खाना. हा ऊस बियाण्यालाच पुरत नाही बघ.
हो.
कारखान्यात चालतो का नाही, महिनाभर बी चालतो का नाही काय.
मग पुढच्या वर्षी 6-7 महिने थोडा शिवार आहे काय? 7 महिने कारखाना चालला पाहिजे पुढे 7 महिने. बोलत बोलत खालो.
हो. डांबरी त्या तिथून गेली ना, ते झेंडा दिसाय तिथून.
हां हो हो,
का डांबरी बुजली काय पाण्याने?
डांबरी नाही, ते तिथं चढ आहे ना, पिचिंग आहे ना तिथं वर. अरे तिकडे ह्याला जात आहे, रुईला जात आहे ते रस्ता. ते झेंडा बोडल्यावर वाटायला का नाही?
रस्ताच बुजल्यावर वाटायला
ना, त्या बांधाच्या वरी रस्ता. ते बांध आहे का
आता ध्यानात येईन तसं खायला लागलं.
त्याच्या आज नाही ध्यानात यायचं, त्याच्या ध्यानात उद्या येईल.
खराब होतं नाही तर बैल.
नाही तर नवीन जागा असती, बरोबर का? नवीन जागा माणूस सुद्धा.
बैल नाही.
बैल दोन्ही चांगली मुलं चलते घोड्यासारखं. खान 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 चालतो उभा. गाडीला झोपून बघायची होती, दांड्या कुदल्या तर म्हणलं गाडी राहायची मागं, बैलच पुढं पळायची. <laughs> मग म्हणलं नाटल्याला दाब, त्याच्यामुळे झोपलीच नाही.
नव्या दांड्या टाकून घ्या.
नव्या दांड्या टाकल्या पळून.
हां,
नव्या दांड्या टाकायच्या असले लांबून जाऊन आणायचे का ना, ओढवून येऊन जाऊन 6 किलोमीटर लांबून आणायचं.
बाजाराला जायचं एका दिवशी सकाळी, आहे ना?
<laughs> जमते. गाडी झोपायची बाजारला जायचं जुन्या पद्धतीने.
आहे का नाही?
आम्ही येत होतो ना सकाळी झोपायचे माझं आपण जाऊ,
आपण जायचं मग. कोणा कोणा माहिती येतं का बाजारला?
हो हो
आणि बैलगाडीत चालत जायचं. अलीकडे पटाना गाडी उभा करायची नाही कार्यक्रम,
वैरण टाकायची बाजार करून
झोपायची, पण लवकर करावं लागेल बाजार. दे बाबा मग.
<laughs> हां, मला वाटतं अर्ध्या तासात येते वडवणी. काय मग अर्ध्या तासात येते ना. मोठ्याला पाहुणे ना, खाना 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 जाते ना.
कुठं लागले प्यार करते ती.
मला येत नाही ऐकू.
बघ.
मला नाही ऐकू येत.
काय तुझे कान आहेत का काय? हे ज्याला ऐकू येतं तिकडं कर ना काय.
मला हसायला आहे का नाही?
काय हसायला आधी एवढंच ऐकू याय ना म्हणलं अवघड आहे हो तुला. हम्म. पाणी पिना आव.
येते ना, खायचं की मला अजून का मला आताच पाणी पाहतो.
पाणी पी.
हे रानामध्ये चिरुमुरे खायला लाया चिरुमुरे, बिसलरी भरून पाणी.
काल बुधवार होता, नुसते चुरमुरे आणले खायला.
नाही, चिवडा पण आणलाय.
चिवडा, भाकर, शेंगाची भाजी, बाजरीची भाकर.
शेवग्याच्या शेंगाची भाजी.
लय भारी का बा जेवण जाते रानात.
भारी जातं म्हणते तर मकाचं कणीस भाजून आणलं तर तेवढ्यावर खुश. मला बी चारलं अर्ध.
हां.
मी माझ्या हिशाचं खाऊन टाकलं.
सकाळपासून पाणी पिलं नव्हतं, खात खात गेलो आणि पाणी पिल्यावर पोटच भरलं. तरी माझ्या हिश्याची भाकर खाऊन टाकली म्या. माझ्या हिश्याचे चुरमुरे राहिलेत खायचे. या बाप जरा अलीकडे घे की, ह्याच्यात खाणारच का तू? टाक का?
टाका त्या ह्याच्यात टाका ना, म्हणजे मग दोघं बी खाता.
मला काय जमाना आता, मी कोरडं खातो जरा. टाक का?
का म्हणून टाकायला त्याचं वाटूळ व्हायला? मी बी कोरडच खाईन ना मग.
तुला खायचं का म्हणून विचारलं.
नाही खायचं.
मग जाऊ तिकडे, खा कोरडं.
राजा बसला गड्या.
हम्म.
नाही बसला.
बसन ते ते लय निवांत बसले होते पाणी पिऊन.